भीमशक्ती आणि काँग्रेसचे गाढव आंदोलन, आमदार संजय गायकवाड यांना अटक करा, भीमशक्तीची मागणी. हिंगोली राज्यसभा खासदार तथा भीमशक्ती संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशानुसार बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जीभ कापणाऱ्यास अकरा लाख रुपयाचे बक्षीस देतो असे भडकाऊ विधान केले. त्या प्रकरणी बुलढाणा पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या तोंडाळ आमदारास तात्काळ अटक करावी अशी मागणी हिंगोली जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्रामधला जातीय सलोखा भाईचारा बिघडविण्याचे काम हे आमदार महाशय सतत करीत असतात. दलित मागासवर्गीय समाजाबद्दल नेहमीच गरळ ओकून त्यांना मारण्याची भाषा हे महाशय नेहमीच करतात. मागासवर्गीयांच्या आरक्षणाबद्दल या आमदाराला काहीही घेणे देणे नाही. मात्र अशी सनसनाटी विधाने करून सवंग प्रसिद्धी मिळवायची व सतत चर्चेत राहायचे हा एकमेव उद्देश ह्या महाशयाचा असतो. राहुल गांधी यांच्या केसालाही हे टच पण करू शकत नाही हे माहीत असतानाही केवळ बड्या बड्या बाता करून प्रसिद्धी मिळवणे हाच एकमेव उद्योग या आमदाराचा आहे. अशा चितावणीखोर आमदारास तात्काळ अटक करावी अशी मागणी भीमशक्ती व काँग्रेसच्या वतीने गाढव आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मिलिंद भाऊ उबाळे, माजी नगरसेवक नीरज देशमुख, प्रबोध कुल कुलदीपे, जिल्हाध्यक्ष भीमशक्ती हिंगोली, विशाल इंगोले, युवा जिल्हाध्यक्ष भीमशक्ती हिंगोली, बालाजी कर्डिले, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष ज्योती धुळे, महिला जिल्हाध्यक्ष भीमशक्ती हिंगोली, काशीनाथ गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष भीमशक्ती हिंगोली, सिद्धार्थ भारशंकर, संपर्क प्रमुख भीमशक्ती, सीमा कांबळे, महासचिव महासचिव भीमशक्ती हिंगोली तथा सरपंच भोगाजी हाफिज भाई व सामाजिक नेते निवृत्ती पांडवीर, युवा तालुका अध्यक्ष भीमशक्ती औंढा उग्रेशन नवले, पवनकुमार ठोके, रवी झुंजडे, राजू टापरे, विशाल गजभार आदींची उपस्थिती होती. अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. करायचं काय?